बैठकीमध्ये आपण नक्की काय करायचं? आपण ओबीसी बांधवामध्ये जागृती निर्माण करायची. सरकार जर झुंडीला बळी पडून बेकायदा मागण्यांना जर मान्यता देण्याच्या तयारीत असेल, तशी समिती गठीत केली जात असेल, म्हणजे इथं बळी तो कानपिळी हा न्याय आहे का? इथं संविधान आहे का? इथं छोट्या समूहांची ओबीसीमधल्या छोट्या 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 घटकाच्या हिताचं संरक्षण जर महाराष्ट्र सरकारच्या हातून होणार नसेल तर आम्हाला लोकांमध्ये गेलं पाहिजे. मग आम्ही ती संघर्ष यात्रा घेऊन मुंबईला जायचं का संघर्ष यात्रा महाराष्ट्रामध्ये काढायची? आणि ओबीसीला कसं जागृत करायचं आणि काय फॅक्ट आहे हे आम्ही ओबीसी बांधवांना समजावून सांगणार आहोत आणि खूप मोठं जनआंदोलन या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभं करत आहोत. तर तो कालच विषय संपलेला आहे. सन्माननीय भुजबळ साहेबांनी ज्यावेळी प्रतिक्रिया दिली त्यानंतर तो विषय आमच्यासाठी संपलेला आहे. प्रश्न असा आहे की ओबीसीची चळवळ डॅमेज करण्याचा प्रयत्न होतोय, कारण ओबीसीमध्ये जोपर्यंत फूट पडत नाही तोपर्यंत काही लोकांचे काही बेकायदा मागणी करणाऱ्यांचे हेतू साध्य होत नाहीत. माझा तो भावूक क्षण असा होता की गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही ओबीसी श्वास म्हणून जगत असताना आम्ही कुठंही सार्वजनिकरित्या, कुठल्याही पोडियमसमोर, कुठल्याही माईकसमोर, कुठल्याही बैठकीमध्ये, कुठंही जाहीररित्या अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं नसताना सुद्धा एक व्हिडिओ असा उलटा व्हिडिओ धरून त्याच्यामध्ये शब्द आणि एवढे असंवेदनशील बेजबाबदार शब्द तोंडामध्ये घातले गेले. ते खरं का खोटं मी खोटंच म्हणेल आणि पुढची माणसं खरंच म्हणतील. आता याच्यावरती खरं का खोटं हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत ओबीसीची खूप मोठी हानी झालेली असेल आणि माझ्या हातून जर ही चूक झाली असेल तर मी विदिन एका सेकंदामध्ये मी माफी मागायला, माझ्या बांधवांची माफी मागायला मला कुठली अडचण असणार नाही. पण जर घडलंच नसेल आणि जर तुम्ही केलंच म्हणत असतील तर त्या वेदना आहेत. आणि समोरचा वार झेलत असताना आपण खूप त्वेषानं निकराची लढाई लढू, पण जर अशा पद्धतीचे छुपे आणि छुपं कटकारस्थान जर आमची ओबीसीची चळवळ मोडीत काढण्यासाठी कोण करत असेल तर ह्या वेदना, कारण आम्ही सामान्य कुटुंबातली पोरं आहोत, आम्ही प्रोफेशनल म्हणजे असं खूप तोलून मोजून मापून त्या शब्दामध्ये बोलू शकत नाही आहोत. हजारो लोक आमच्या समोर येतात. आम्ही जर प्रोफेशनल वागलो असतो तर ओबीसीची चळवळ उभी राहिली नसती, कारण इथला कुठलाही नेता वास्तव भूमिका घ्यायला तयार नाही. काय वाटोळं होणार आहे ओबीसीचं याच्यावरती एक ब्र शब्द बोलायला तयार नाही. मंत्रिपदाचे लाभ घेत असताना ओबीसीच्या या लोकांचं होणार काय हे माहीत असून जर सरकारमधली माणसं बोलत असतील तर याच्या एवढं दुर्दैव दुसरं कुठलं नाही. झुंडशाहीला बळी पडणारं सरकार आहे असं मी डायरेक्ट सरकारवर आरोप करतो.
आम्ही काल एकत्र होतो, आज आहेत, उद्या राहू. हे समाजासाठी लढत असताना मला एकत्र राहावं लागणार आहे. आमचे काय नॉर्मल काही गोष्टीवर मनभेद मतभेद मतभेद झाले तरी मनभेद आमचे होऊ शकत नाहीत. प्रश्न असा आहे, एका व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रभर गाव खेड्यापर्यंत व्हिडिओ गेला आणि त्याच्यातून गैरसमज, शंका कुशंका निर्माण झाल्या. त्या व्हिडिओवरूनच कुठतरी अस्वस्थ झालं आणि साहजिक आहे, समाजाच्या माध्यमातून समाजाचे फोन मला आले, मी त्या माध्यमातून मीडियाशी व्यक्त झालो. त्यामध्ये सुद्धा मी हीच भाषा बोललो किंवा नेमकं लक्ष्मणरावलाच ह्या गोष्टीचं काय नेमकं सत्य आहे की असत्य हे त्यामध्ये आहे. आणि नक्कीच त्यांनी काल सांगितलंय, काल सुद्धा आम्ही एका चॅनलला लाईव्ह होतो, त्यामध्ये सुद्धा मी तेच सांगितलंय की भावाभावाचे भांडणं असले बी तर ते घरात असतात, कारण की दुसऱ्यासोबत लढायचं म्हणल्यानंतर भाऊ सख्खे भाऊ असणारे एकमेकाच्या खांद्याला लावून लढत असतात आणि ते लढणार आहेत. बाकीच्या लोकांनी त्याच्यात आनंद घेण्याची गरज नाही, कारण ज्या लोकांना आनंद होऊ लागला, आमच्यात वाद निर्माण झाला आणि काही लोकांच्या मनात फटाके फुटू लागले, ते फटाके त्यांचे क्षणिक होते आणि ते कधीही फुटू देणार नाहीत आम्ही, कारण की आम्हाला एकत्र राहावं लागणार आहे आणि आम्ही एकत्र राहून एकत्र लढणार आहोत, कारण की आमच्यावर खूप मोठ्या समूहाची जबाबदारी आहे. आमच्या आमच्या खूप मोठमोठ्या नेत्याचे आम्हाला आदेश आहेत समाजाचं काम करण्याचे आणि ते आम्ही काम करत राहणार आहोत, करत राहू.
संघर्ष संपलाय आता.
नाही, संघर्ष आमच्या पाच पाचवीला पुजलेला आहे, तो आमचा संघर्ष मला वाटत नाही. सरकार कुणाचंही आलं तर आमच्या ओबीसीच्या वाट्याला संघर्षाचे, कारण सरकार फक्त प्रत्येक सरकार झुंडशाहीला जर बळी पडत असेल आणि जे लोक संविधानिक मार्गाने जर मागण्या पूर्ण करत मागण्या मागत असतील यांच्याकडे जर दुर्लक्ष करत असेल तर संघर्ष संपून कसा चालेल? आम्हाला सुद्धा आता वेगळा विचार करायची कुठेतरी पाळी येते का काय असा आमच्यामध्ये सुद्धा शंका यायला लागली, कारण की कुठल्याही अभ्यास नाही, काय मागतो हे अभ्यास नाही, असे लोक जर काही मागायला लागले त्यांच्या माध्यमातून जर जी आर निघत असतील, अध्यादेश निघत असतील तर आम्हाला सुद्धा काहीतरी विचार करावा लागेल. कारण की जे मुख्यमंत्र्यासारखे लोक जर फक्त नौटंकी म्हणून जर म्हणत असतील किंवा ओबीसी आमचा डीएनए आणि ओबीसीची बाजू घेतली म्हणून मला टार्गेट केल्या जाते, हे कुठेतरी आम्हाला वाटतं की तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही ओबीसीच्या बाजूनी काय भूमिका घेताय, म्हणजे तुम्ही कोणा तुमच्यावर कोणी जर दबाव टाकत असेल तर तुम्ही ओबीसीच्याच पाठीत जर खंजीर खुपसत असाल तर नक्की ओबीसी सुद्धा ह्या गोष्टीचा विचार करायला मागं पुढे पाहणार नाही. आम्ही दोघं तर आहोतच, परंतु आमचे सगळे सहकारी त्या बैठकीमध्ये असणार आहेत आम्ही, आणि सगळ्या सहकार्याच्या एकमेकाच्या विचाराने आम्ही नक्कीच आता आम्हाला पुढची रणनीती काय ठरवायची, कारण की जर कोणी दबावाला बळी पडून जर सरकार वेगळे निर्णय घेत असेल तर आम्हाला सुद्धा काय मार्ग अवलंबावा लागल यामध्ये आम्ही आता नक्कीच विचार करणार आहोत आणि सगळ्या सम समन्वयकाची आमची चर्चा करून नक्कीच आता तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर ते संपल्याच्या नंतर त्यामधून तुम्हाला पाहायला मिळेल.
काय म्हणतोय, तुम्ही या ओबीसीमध्ये सामील झाल्यानंतर आमच्यातल्या ज्या ह्या सगळ्या ओबीसीच्या जातीचं काय होणार? तर ते काय म्हणतायत की जीभ हसडू, ते काय म्हणतात की त्यांनी संविधानिक मार्गाने विरोध करावा, संविधानिक मार्गाने विरोध करावा असं म्हणत असताना तो कोण काळकुटे का फळकुटे, तो म्हणतो की संविधानिक मार्गाने विरोध करावा, आम्ही स्वागत करू. त्याचवेळी तो म्हणतो की एक लाखाचं बक्षीस देऊ, एक लाखाचं बक्षीस देऊ, मी चेतावणी देतोय मारायला. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये बलुत्या आलुत्यांनी भटक्यांनी जीवाची कुर्बानी दिली, त्यावेळी तुम्ही शिवाजी महाराजांना विरोध करत होता, हे वास्तव आहे. तुम्ही आजपर्यंत खूप दंगली केल्या असतील, तुम्हाला तो अनुभव असेल दादागिरी करण्याचा, पण गावगाड्यातल्या ओबीसींच्या विरोधामध्ये जर तुम्हाला काय, मी कालही बोललोय, जे काही तुम्हाला आम्हाला करायचं, आमचा जीव घ्यायचा घ्या, आम्ही फिरतोय, आम्ही आता बीड जिल्ह्यामध्ये आहोत, तुमच्या तुम्हाला कोणाला पाठवायचं आहे, काय झुंडीनं जीव घ्यायचा असेल तर घ्या, कारण त्यांच्याकडे उत्तर नाही आहे, त्यामुळे ती दादागिरीची भाषा करते. त्या आंदोलनाची रूपरेषा दिशा ठरेल. काही मोजक्या लोकांच्या उपस्थितीमध्ये आम्ही ही बैठक घेत आहोत. आम्ही तसंही गेल्या दहा पंधरा दिवसापासून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही जात आहोत आणि हा लोकलढा हा ओबीसीच्या हक्क अधिकाराचा लढा आहे. जेवढं एकोणीसशे सत्तेचाळीसच्या स्वतंत्र लढ्याला महत्त्व आहे, तेवढंच महत्त्व दोन हजार पंचवीसच्या ओबीसीच्या लढ्याला आहे. कारण पन्नास ते साठ टक्के क्वांटम असणारा ओबीसी आजही निर्णय प्रक्रियेच्या बाहेर आहे आणि त्याचबरोबर दलित आदिवासी बांधव सुद्धा बाहेर आहेत, असं माझं परखड मत आहे. आणि आमच्या ओबीसीच्या मंडल आयोगाच्या अंमलबजावणीची लढाई आंबेडकरी जनतेनं लढलेली होती, त्या बांधवाची उणीव आम्हाला त्यांनी त्यांनी नेतृत्व करावं, आम्ही ओबीसी बांधव त्यांच्या पाठीशी उभं राहायला तयार आहोत. कारण आंबेडकरी जनतेच्या रेट्यामुळंच मंडल आयोग लागू झाला, हे प्रांजळपणे नमूद करावं असं वाटतं. पण तो आज आमचा दलित आदिवासी बांधव, आमच्याही काही चुका झाल्या असतील, आम्ही नाही म्हणत नाही ओबीसी बांधवांची, पण दलित बांधवांनी आंबेडकरी जनतेने पुढे यावं, आदिवासी बांधवांनी पुढे यावं आणि ह्या ओबीसीच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, अशी माझी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे.